नाही नाही, तिकडे पुढेच ठेवते, आवाज नाही येत त्याचा.
हॅलो.
इकडे पुढेच ठेवते. तो मागचा परत पाय तसाच झाला तो.
हॅलो.
इकडं नाही गेला तरी चालेल, इथं आला पाहिजे. ए राम हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ वैचिसी सुलभ. रामकृष्ण रामकृष्ण राम. या असं केलं याला आवाज नाही तिथे गेलं.
हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ वाची सुलभ राम कृष्ण वाची सुलभ राम कृष्ण.
राम कृष्ण नामे उन्मनी साधिली.
राम कृष्ण नामे उन्मनी साधिली.
रामकृष्ण नामे उन्मनी साधिली तयासी लाधली सकळ सिद्धी सकळ सिद्धी सकळ सिद्धी.
रामकृष्ण नामे उन्मनी साधले तयासी लागली सकल सिद्धी. तयासी लागली सकल सिद्धी.
सिद्धी बुद्धी धर्म हरी पाठी आले प्रपंची निमाले साधू संगी प्रपंची निमाले साधू संगी.
सिद्धी बुद्धी धर्म हरी पाठी आले प्रपंच निमाले साधू संगे. प्रपंच निमाले.
हरी मुखे मना हरी मुखे.
म्हणा
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा
रे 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 ना रे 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 आ रा
हॅलो हॅलो.
आ हरि बुद्धि दापे तो नर दुर्लभ, हरि बुद्धि दापे तो नर दुर्लभ.
हरिबुद्धि जपे तो नर दुर्लभ, हरिबुद्धि जपे तो नर दुर्लभ.
वाचेची सुलभ राम कृष्ण, वाचेची सुलभ राम कृष्ण, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा.
वाचेसी सुलभ राम कृष्ण, वाचेसी सुलभ राम कृष्ण, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना, गणना कोण करे, पुण्याची गणना, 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 पुण्याची गणना कोण करे,
विठाला विठाला विठाला, टाळ वाजवा टाळ. विठाला विठाला. हरिबुद्धी जपेत होणार दुर्लभ वाचे जे सुलभ रामकृष्ण रामकृष्ण नामी उन्मने साधली तयासी लादली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्मारी पाटी आले प्रपंच निवारे साधू संगे ज्ञानदेवी राम रामकृष्ण ठसा तेने दस दिशा आत्मा राम. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा
ए बऱ्या ए ए रंगा करो प्रथम बाजू सरक. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा
तिकडं जाय तिकडं,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
तिकडं जाय. ए पांडुरंगा, तुमच्या कानातलं काढून ठेवा, ते कानातलं काढा ते. पांडुरंगा करो प्रथम नमन. विठाला विठा विठाला. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली हरेश जगद्गुरु तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम धन्य तुको समर्थ तेने केला जळी लागला मने. हरिबुद्धी जपेत होणार दुर्लभ वाचे ते सुलभ रामकृष्ण प्रस्तुत संगी केले. ए प्रया, ते मोबाईल बंद करते, बंद कर तिथे, ते खाली बस. मोबाईल मी गेले वापरते, ते कानातलं काढून टाका रे. तू ती लाल लाईट बंद कर रे, तुला ते ध्यान राहिलं नाही. पटकन बंद कर आणि खाली बस. ती लाल चालू राहिली पाहिजे तुझ्याकडून, तुला ध्यान नाही राहिलं. अजून राहिली तशी ती, ती तशीच राहिली वरची लाल. हा ती माझ्या समोरची. हा बस, हा आता बस, आता चालते. विठाला विठाला.
हरिबुद्धी जपे होणार दुर्लभ वाचे सुलभ रामकृष्ण प्रसिद्ध संगे किती श्रीकीर्त जमले स्वतः तर परमेश्वर परमात्मा तो सतत सतत श्री शेत निवडलेला अभंग कुणाचा अभंगाच्या शेवटच्या कडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहेत आणि वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ बाबा आहे. थोडं उलट फिरा. ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे. ज्याचा कळस वैराग्य आहे त्याचा विस्तार नाम आहे. ज्याचा विस्तार नाम आहे त्याचा शांती खांब आहे. आणि ज्याचा शांती खांब आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय आहे. जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला अजिबात घेणं नाही, पण वारकरी असा संप्रदाय आहे त्याचा पाया ज्ञान देव आहे. ज्ञान देव आहे. दहाव्या अध्यायाचं असं म्हणणं आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ ध्यान आहे. दहावा अध्याय असं म्हणतोय, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पण 12वा अध्याय याच्या उलटा म्हणतोय. ऐका एक अध्याय, 12व्या अध्यायाचं असं म्हणणं आहे, हे 12व्या अध्यायाचं असं म्हणणं आहे, जिथं दया असते तिथं संपत्ती असते, आणि जिथं संपत्ती असते तिथं दया असते, आणि जिथं दोन्ही एकत्र असतात तिथं देव असतो. आता याचं उलट बारीक आहे का? जवळजवळ 99% श्रीमंती जेव्हा असते तेव्हा दया नसतेच. तुमचं काय मत आहे? पैसा जास्त झाला की दया कमी होते आणि अहंकार वाढतो. गाडीचा, बंगल्याचा, सोन्याचा, संपत्तीचा अहंकार वाढतो, आणि अहंकार वाढला की दया कमी होते, आणि दया कमी झाली का एक दिवस त्या संपत्तीचा नाश होतो. हा सृष्टीचा नियम आहे. आता उलट फिरू आपण. जर तुम्हाला संपत्ती टिकवायची असेल तर त्याला दया पाहिजेच, आणि दया आणि संपत्ती दोन्ही एकत्र आले की तिथं देव आहेच. 12वा अध्यायच म्हणतोय. 12वा दया आणि वस्ती आलिया एका ठाया ते जाण धनंजया विभूती माझी. म्हणजे जिथं दया आहे तिथं शांती आहे, आणि जिथं दोन्ही आहे तिथं देव आहे, नक्कीच आहे.
पण आता आपण थोडं उलटे फिरू 15व्या अध्यायात. 15वा अध्याय असं म्हणतोय, मी देवळात नाहीच. मग एवढं पुण्यस्मरण, एवढा सप्ताह करणारं हे लांडे परिवार जे आहे याचं एकमेव कारण आहे इथं संपत्ती आहे आणि संप्रदायाचं काम म्हणून दया आहे. इथं दोन्ही आहे, नुसती संपत्ती, पैसे लई आहेत, बापाच्या दाव्याचे न्हाव्याचे पैसे बुडवणारी माणसं आहेत, पण ते कोट्याधीश आहेत. पण आई वडिलांचं स्मरण म्हणून सप्ताह करणारी माणसं आहेत, हेही त्यातलं वैशिष्ट्य आहे. परत नीट आहे का? आता करंट लावून देतो फक्त अभंगाचा, थोडं थोडं पुढे सारखं, मागच्या ना जागा नाही राहिली, म्हणजे फार मोकळे बसले. तुझं खोकडं बाजूला काढ रे, म्हणजे बऱ्याच जणांची जागा गुतावली तर तुझ्या मागे 100 लोक बसतील, तिथे मोकळं राहिलं, इकडे घेऊन दे,
शूटिंग आहे ती.
उचलते उचलते इथून दे. हा म्हणजे लोक उभे राहिले तर तू बसलाय दांडकं लावून दिलं, इकडे घे इकडे घे, उचल आणि इकडे पटकन गेले 2 मिनिटं आमचे घेणे नेण्याचे. चला काय होतं, ऐकणाऱ्यांना करंट लागला ना त्याला विक्षेप चालत नाही, आणि अभंगाचा करंट लागला पाहिजे. घे इकडे इकडे ताण पार दे, त्या तिकडे त्यांच्या पैसे जाऊ दे, तुझं तिकडेच जाऊ दे, तुम्ही दोघं शेजारीच बसा, त्याला काढून देतोय आणि तो पुढे येतोय. अजून किती इंदुरीकर संपवायचा हेच ठरवा नाही, फार वाटोळ करून टाकलं माझं. जाऊ दे तिकडे कोपऱ्यात, मी गेलो लाव. विठाला विठाला हा ए आता फक्त ऐकणाऱ्यांना 2 सूचना आहेत. ए कीर्तनाला फक्त दरी नाही बसायचं, तोंड सोडून बिडून द्यायचं नाही, नाही ते यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या कीर्तनाला आपले मायबाप आहेत आणि आपण त्याचं लेकरू आहे, याचा अर्थ आपण त्याचा अंश आहे. बस, आमच्याकडे जाती भीती नाही, आमच्याकडे एकच जात आहे. तिसऱ्या अध्यायात मनुष्य नावाची एक जात आहे, एकच जात आहे. आता येते जाती भीती ते तुमचं तुम्ही पहा, तुम्हाला नाही काम, आम्हाला नाही वेळ तुमच्या नादी लागायला. आमच्याकडे एकच जात आहे, मनुष्य. तिसरा अध्याय असं डायरेक्ट म्हणतो, मनुष्य नावाची एक जात आहे, आणि ती जात कोणती आहे? मनुष्य. फक्त मनुष्य एक जात आहे, बाकी विषय मिटला. बाकीचं तुमचं तुम्ही पहा आणि तुमचं तुम्ही तिकडे झक मारा, आम्हाला काही घेणं नाही. हा, फक्त दुसरा मुद्दा नीट ध्यानात ठेवा, करंट लावून दिलाय फक्त तुम्हाला. आपण सगळेजण एका देवाची लेकर आहेत. आपला बाप कटेवर हात ठेवून विटेवर उभा आहे, त्याच्या शेजारी आपली आई आहे आणि दोघांचा आपण लेकरू आहे. आपण लेकरूच नाही, आपण त्याचा अंश आहे, पण ते नाही. घोटाळा ताण करा, आपण देवाचा आहे, आपण देवाचा अंश आहे, पण आपण देव नाही. ताण द्या, ताण द्या. का? ज्ञान नाही.
ज्ञान नाही ना. ज्ञान आलं की आपण देवच आहे ना. मग आपल्याला तुम्ही म्हणा आमच्याकडे शाळेतलं ज्ञान आहे, कोण खातं तुमच्या ज्ञानाला? रिटायर झाले, काही परमनंट झाले नाहीत. काहींचे पोहरं लग्नाला आलेत, बापाला पगार नाही. काही 40 वर्षे झालेत, रुपया पगार नाही, अख्खं गाव सर म्हणतंय. काही जूनला परमनंट झाले आणि जुलैला रिटायर झाले. हे MA BMA सोडून द्या, तुमच्याकडे ज्ञान नाही आहे. ज्ञान चार गोष्टीचं पाहिजे. एक, मी कोण आहे काय माहित. दोन, मी कुठून आलोय हे काय, मी कुठून आलोय काय ज्ञान आहे. मी कशाला आलोय काय ज्ञान आहे. मला कुठं जायचंय काय ज्ञान आहे. हे ज्ञान सोडून द्या, MA BMA हे चाललंय. जितके सुशिक्षित वाढलेत तितके वृद्धाश्रम वाढलेत. आणि वृद्धाश्रमात अजून शेतकऱ्याचा बाप नाही. शेतकऱ्याच्या घरामध्ये भाजीला तेल नाही, पण बापाला भाकरी आहे. तर त्याच्या पुढचं ऐकल्यावर झोंबल तुम्हाला. 40% सर्व्हिसवाले रिटायर झाल्यावर वृद्धाश्रमात आहेत. याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही आजारी आहे का? नाही, मग आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं. सर्व्हिसवाले क्लास 1, पण त्यांचं रिटायरमेंट कुठे आहे? वृद्धाश्रमात. का? पैशाच्या घमेंडीत नोकरीला असल्यावर नीट वागायचंच नाही. कधी सोमवार नाही, कधी माळ नाही, कधी गण नाही, सासरवाडी सोडून दैवत नाही, माझाटल्यावानी वागायचं. देवळापुढे हात जोडायचे नाही कधी. वार करणारा राम राम घालावा आणि यांना उरफाट्या बावलीच्या बायको का पावा शहाणे. आणि मग म्हातारपणी बसले वृद्धाश्रमात. एकच मुलगा, तोही सासरवाडीला राहायला गेला. एक मुलगी कॉलेजला गेली, ती परत आलीच नाही, मोकळा. आणि मग म्हातारपणी म्हणे आमच्या नशिबाशे कोण नशीब वागायचं नाही सुईचं काय नशीब आलं. नशीब बिशीब काय नाही, कर्म आहे. हे सगळ्याचं उत्तर काय? कर्म. हे नशीब बिशीब काय नाही, कर्म आहे. आषाढी एखादं सुद्धा ना धरायचे नाही. उत्तर ऐका आणि पुढे चला. ज्ञान आलं पाहिजे आपल्याला. इथं आलो आपण आता. हे ज्ञान सोडा, शाळेतलं ज्ञान त्याचा काय उपयोग नाही. ज्ञान आहे, पण ज्ञान यायला काय लागतं? फिरलं बरं का आपण आता थोडं मागं नेतो. देव आपल्याला व्हायचं आहे, आपण देवाचा अंश आहे, आपण देव नाही का? आपल्याला त्याचं ज्ञान नाही. ज्ञान म्हणजे काय? महिला मंडळ साधारणपणे एका स्त्रीला किती साड्या असावात? चाल 24 दर 24 दर तासाला एक, नुसती नेसतच राह. मग तुला कपाटभर साड्या घरात साड्या पोत, म्हणजे साड्या किती असावा एवढं सुद्धा ज्ञान नाही. काय ज्ञान आहे? दोघांची मारामारी झाली, दोघं पोलीस स्टेशनला दोघांची मारामारी झाली, दोघं पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांना दोघांच्या दोन दोन कानफटीत दिल्या आणि 50-50 हजार रुपये घेतले. म्हणलं परत असं करू नका. मग आता एक कानफटीत केवढ्याला?
काय नाही, ज्ञान नाही. 27 खोल्यांचा बंगला एका पोराला बांधायची काय गरज? तुला का 26 सुना आणायच्या का प्रत्येक बेडरूम मध्ये? नाही, म्हणजे काय नाही. बस फिट बसलं कीर्तन. आता ह्या मापात राहिलं का अभंग काढला. ज्ञान नाही. आता उलटे फिरू आपण. ज्ञान यायला काय लागतं? इथे फिरू बरं का आपण. हे शाळेतलं ज्ञान नाही, याच्यातलं ज्ञान. थोडं किचकट मुद्दा आहे पण फिट करून देतो. पहिली गोष्ट, आपण देवाचा अंश आहे, पण आपण देव नाही, कारण आपल्याला देव व्हायला ज्ञान लागतं. आता ज्ञान यायला काय लागतं? थोडं किचकट आहे, फक्त येसला येस म्हणा, नोला नो म्हणा. माणसाला लग्नाच्या अगोदर पोरगं व्हावं. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, डोकंच बंद होईल तुमचं. हा, आणि माणसाला लग्नाच्या अगोदर पोरगं व्हावं आणि ते पोरगं होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मरावा. तांद्या डोक्याला. उत्तर ऐका, माया नावाची म्हातारी मरावा आणि बोध नावाचा मुलगा व्हावा. माया नावाची म्हातारी मरावा आणि बोध नावाचा मुलगा व्हावा. माया नावाची म्हातारी जवळ मरत नाही तवर तुम्हाला बोध नावाचा मुलगा होत नाही, आणि बोध नावाचा मुलगा होत नाही तर तुम्ही असेच तार फाडून मेल्याशिवाय. आता लागला करंट. आता आपल्याला म्हातारी मारणं गरजेचं आहे आणि त्या म्हातारीचं नाव आहे माया. आता सोडायचं नाही शब्द, लय सावध राहायचं. आणि तुम्ही मी सगळे कशात गुंतलोय तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, आपला आणि ह्या जगाचा काही संबंध नाही. कोण कोणची बायको नाही, कोण कोणचा भाऊ नाही, कोण कोणची बहीण नाही, कोण कोणचं पोरग नाही, कोण कोणचं पोरग नाही. प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे, राहणं वेगळं आहे, बांगाची स्टाईल वेगळी आहे, हसण्याची स्टाईल वेगळी आहे, खाण्याची ॲक्शन वेगळी आहे, प्रारब्ध वेगळं आहे, संचेत वेगळं आहे. फक्त आपण गुंतलोय त्या म्हातारीत आहे माया. नाही तर कोण कोणची पोरगी नाही, कोण कोणचा पोरे नाही. काय आपण चूक केली नाही पोराचा बाप झालो म्हणजे. हा, त्याच्यासाठी इयर खांदान मोटर बसवा, काय गरज नाही. त्यांनाही त्याचं काही घेणं नाही. हा तमाशा आहे त्या म्हातारीचा. त्या म्हातारीचं नाव आहे माया. एखाद्याची पोरगी पोराबरोबर पळून गेली, पळून गेली, पागल होती, पळून गेली. तिचा बाप पिसाळला, झालीच नाही मला, ती मला मेली, मी तिला मेलो, तिच्या अंत्यविधीला सुद्धा जाणार नाही. आणली बाळातपणाला. त्याला विचारलं का हो आणली? आपलेच दात, आपलेच जीवन. हा तमाशा कुणाचा आहे? बस फिट बसलं कीर्तन. म्हातारी सोडायचे नाही, मग मजा राहत नाही. आता शिकत सापडली म्हातारी. आता खरं सांगा, म्हातारी आपण इथंच मारली असते आता कीर्तनात, पण घोटाळा असा झाला, राहती कुठं हेच माहित नाही. आता उत्तर द्या पटापटा, राहती कुठं हे माहित नाही का म्हातारी नाहीये? राहती कुठं हे माहित नाही, पण म्हातारी आहे. आणि हा सगळा तमाशा.
माया विघ्ने भ्रमला खरे, मरदा भीमा देवी खरे.
माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी
माझे खरे. विघ्न भ्रमला खरे, म्हणता मी माझे खरे.
माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे खरे.
येत संपत्तीची वारे सातकारे जाईला.
संपत्तीचे वारे सातकारे जाईला.
धनदारा पुत्र जन बंधू सोयर भेटून. धनदारा पुत्र जन बंधू सोयर भेटून.
धनदारा पुत्र जन बंधू सोयर पिसून. धनदारा पुत्र जन बंधू सोयर पिसून.
बस बस. आता म्हातारी मारायची बरं का. म्हातारी मारल्याशिवाय पुढे जायचंच नाही आपल्याला. म्हणजे 10 मिनिटं लेट, पण मारणार म्हातारी, कारण तिनं आपल्याला तकलीफच तेवढी दिली. कुणी? म्हातारीनं. हा, आजीबाई जर नातवाला घेऊन कीर्तनाला आली ना, बाबानं किती शास्त्र सांगू द्या, तिचं ध्यानच नाही. नातानं उडी हाणली का ती हसती, नातानं टाळी वाजवली का ती हसती. म्हणजे म्हातारीत म्हातारी रंगली. ही म्हातारी आणि हिला रंगवणारी म्हातारी. ए, तिचं नाव माया. आता उलट फिरू बरं का आपण. म्हातारी मारलीच असते आपण आणि मारूच तिला आता. पण घोटाळा असा झालाय, तिला नाही नवरा. सावध राहा बरं का, तिला नाही नवरा. कोणाला? म्हातारीला, म्हणजे मायेला. तिला नाही नवरा, पण पोर आहे 16. ताण द्या, ताण द्या, ताण दिलं तरच कळल. तिला आहे पोर 16. त्या 16 पोरांमध्ये तिला 10 पोर आहेत आणि 6 पोरी आहेत. म्हातारी एकटी, आधार कार्ड फुल. आता आता शोध लावू आपण म्हातारीचं एक एक पोरग पाहू. आता म्हातारीला एकूण पोरं किती आहेत? ए ए बरं ये जाऊन पटकन. ए
समोरचे मोबाईल बंद करा सगळे, करा बंद.
ते मोबाईल बंद करे. ए करंट लागला मग आता करंट लागला ना, आणि कीर्तनाची लिंक आहे ना बाहेरून नाही लागली पाहिजे, आतून, मग मजा असते ऐकायला. चला, म्हातारीला पोरं 16, नवरा नाही. म्हातारीच्या पहिल्या मुलाचं नाव आहे, नीट ऐकायचं बरं का, धुडा केलता. एक, म्हातारीच्या पहिल्या मुलाचं नाव आहे काम. काम. आणि आज सगळं जग कोणी संपवलंय? कामानं. बलात्कार कोण करतोय? कामच करतोय. हो, मग बलात्काराला वय नाही, बलात्काराला वय नाही. जसं सध्या मुलींना प्रेम करायला लाज नाही. पोरी सध्या चांगल्या पोरांवर प्रेमच करीत नाही. पोरी इतक्या बिंडोक झाल्या त्या 2-4 वर्षात. MPSC, UPSC, NET, SET, doctor, MBBS अशा पोरांवर पोरी प्रेमच करीत नाही.
आणि पोरांनाही बी त्यांच्या नादी लागाय वेळ नाही. पोरींनी सध्या फक्त भंगार पोरांवर तडाखा उठवलाय. भंगार थोडा गालात हसला, मिशा विशा काढल्या, दोन चार इंग्रजी वाक्य बोलला का पोरगी त्याला बी लागली. पोर काम काय करतय? इरीवरच्या मोटरी चोरीत आहे, मोटरसायकली चोरीत आहे, नट खोलीत आहे. पोलिसांनी धरलं तर 3 मोटरसायकली सापडल्या त्याच्याकडं. आणि ती पोरगी दरिद्रवाणी त्याला म्हणती, माझ्या डोळ्यात पाय. काय नट पाहती तुझ्या डोळ्यात, काय लाखलीचा पत्ता नाही. आणि हत्यांचा दोष नाही, काम काम. आणि उलट पोरींचं इतकं बिंडोक काम झालंय. आपल्याकडे मुलं कमी पडले ना आता. आता आपल्या पोरी आपल्या पोरांना प्रेम नाही करीत. नाही नाही, आपल्या पोरीने आता प्रियकर सापडायची पायरी बदलवली. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, निर्लज्ज नाही तर. इकडली पोरं का मेली का अख्खी भूकंपात मेली? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, थोडं राग येईल लोकांना, जाऊ द्या. मी सध्या वाल्या कोळी झालोय, मला सगळ्यांच्या शिव्या मी एकटाच खातोय. माझ्या इतक्या तर शिव्या कोणी खाल्ल्या नाही. मी शिव्या खायलाच जन्माला येले, पण तळतळ येते महाराज. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. महिला मंडळ, मुलगी मला आहे, अक्षरशः पोरानं मोबाईल करायचा, इंस्टाग्रामला ओळख करायची, त्या पोरानं फोन मागितला, हिनं द्यायचा, त्यानं फोटो मागितला, हिनं द्यायचा, त्यानं भेटायला बोलवलं, हिनं जायचं. आणि गरीब बापांना 5-5 लाख रुपयाच्या मागणी करायच्या. उलट्या पोरींनी बाप डॅमेज केलेत ह्या 4 वर्षात. तुमचं काय मत आहे?